नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहे. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत महिंद्रा 575 DI भूमिपुत्र या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2013चे आहे. 85 HP category tractor आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, ट्रॅक्टरच्या समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता, तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा 575 DI भूमिपुत्र. आपण याही टायरची नक्षी पाहून घ्या, तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा 575 DI भूमिपुत्र हे मॉडेल 2013चे आहे. 85 HP category tractor आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,60,000 रुपये. किंमत आहे 2,60,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरची किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, VST शक्ती MT 270. हे मॉडेल 2018चे आहे. 27 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. 4x4 कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस मजबूत असं वेट आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या, तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या, तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर 4x4 कॅटेगरीला आहे. तर VST शक्ती MT 270 हे मॉडेल 2018चे आहे. 27 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,40,000 रुपये. किंमत आहे 2,40,000 रुपये. आपण पुढे ट्रॅक्टर पाहू शकता, सोनालीका गार्डन ट्रॅक DI 26. हे मॉडेल 2023चे आहे. 26 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. 4x4 कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर फक्त 34 तास चाललेला आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस मजबूत असं वेट आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या.
शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे ट्रॅक्टरला. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. सोनालीका गार्डन ट्रॅक DI 26. समोर टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे, कारण हा ट्रॅक्टर फक्त 34 तास चाललेला आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर सोनालीका गार्डन ट्रॅक DI 26 हे मॉडेल 2023चे आहे. 26 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 34 तास चाललेला आहे. 4x4 कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,35,000 रुपये. किंमत आहे 4,35,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, Kubota B 2441. हे मॉडेल 2017चे आहे. 24 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर Kubota B 2441 हे मॉडेल 2017चे आहे. 24 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,80,000 रुपये. किंमत आहे 2,80,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, Kubota A 211 N. हे मॉडेल 2021चे आहे. 21 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. मागील टायर 8.3-20चा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या.
तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर Kubota A211N हे मॉडेल 2021चे आहे. 21 HP category tractor आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,60,000 रुपये. किंमत आहे 2,60,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. फोर्स या नामांकित कंपनीचा OX 25 orchard हे मॉडेल 2018चे आहे. 27 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. शेतकऱ्याने घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर OX 25 orchard हे मॉडेल 2018चे आहे. 27 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,80,000 रुपये. किंमत आहे 2,80,000 रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरची किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.